नमस्कार, Sata's Kitchen तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कमी तेलकट आणि एकदम सोप्या पद्धतीने ब्रेड पकोडा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. ब्रेड पकोड्याला कुठे कुठे कटलेट्स असेही म्हणतात. चला तर मग आज आपण बनवूया ब्रेड पकोडा. ब्रेड पकोडा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपण पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण चिमूट भरून बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. आपण जर खायचा सोडा टाकला तर आपले ब्रेड पकोडे जास्त तेल पितात, त्यामुळे इथे बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आता थोडासा ओवा आपण दोन्ही हातावर रगडून त्यामध्ये टाकून घेणार आहोत. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि याला आता आपण पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला बॅटर भिजवून घ्यायचे आहे. आपण भजे बनवण्यासाठी जसे बॅटर बनवतो त्यापेक्षा थोडे पातळ असे बॅटर आपल्याला इथं बनवून घ्यायचे आहे. आता आपले बॅटर तयार झालेले आहे. याला आपण साईडला ठेवू आणि चटणीची तयारी करून घेणार आहोत. chutney बनवण्यासाठी इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. इथं मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेत आहे आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेत आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे दही टाकून घेणार आहोत आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर थोडीशी साखरही तुम्ही इथे टाकून घेऊ शकता, पण मी इथं साखर नाही टाकलेली. आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आपली chutney तयार झालेली आहे. आता आपण ब्रेडच्या मध्ये जी भाजी आपण लावतो ती भाजी बनवून घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी इथं मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेतला आहे. कढीपत्ताही तळला गेला की त्यामध्ये पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा मी लाल मिरचीची पावडर टाकून घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. याला आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि याला परतवून घेणार आहोत. आता इथं मी दोन बटाटे उकडून त्याला छान मॅश करून घेतले आहे, ते टाकून घेते आणि त्याला छान परतवून घेते. आता आपण त्यामध्ये वरतून अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. हिला आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्यावर आता आपण इथं दोन ब्रेड घेतले आहे. त्या ब्रेडला एका ब्रेडला आपण हिरवी chutney जी आपण बनवली आहे ती लावून घेणार आहोत. ब्रेडला आपल्याला सर्व बाजूनी chutney लावून घ्यायची आहे, म्हणजे ब्रेड पकोडा खाताना एकदम चविष्ट लागतो. आता आपण दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. टोमॅटो केचपही आपल्याला सर्व बाजूनी लावून घ्यायचा आहे. आता आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती याच्यावरती लावून घेणार आहोत. अशी सगळ्या बाजूनी आपण ब्रेडला भाजी लावून घ्यायची आहे. अशी चौकोनी आकारात भाजी आपल्याला लावून घ्यायची आहे आणि आपण जो दुसरा स्लाइस बनवला होता तो ब्रेडचा स्लाइस यावर ठेवून घेणार आहोत आणि त्याला हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे आहे आणि चाकूने त्रिकोणी आकारात कट करून घ्यायचे आहे. आता आपण त्रिकोणी आकारात ब्रेड कट करून घेतले आहे. याला आपण जे बेसन पीठ भिजवले होते त्यामध्ये भिजवून घेणार आहोत. आपण तेल तापायला ठेवले होते. आपले तेल आता चांगले तापल्या गेलेले आहेत, त्यामुळे आपण ब्रेड त्यामध्ये तळून घेण्यासाठी हळूवारपणे सोडून घ्यायचे आहे आणि मीडियम गॅसवर ब्रेडला आपल्याला तळून घ्यायचे आहे. एक साईड तळल्या गेली की आपण त्याला पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडनी छान तळून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. ब्रेडला आपण छान लालसर रंगावर तळून घेणार आहोत. आता आपला ब्रेड तळला गेलेला आहे, हा आपण काढून घेणार आहोत आणि दुसरेही ब्रेड आपण छान तळून घेणार आहोत. तुम्हीही या प्रकारे ब्रेड पकोडा नक्की बनवा, तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे हे पूर्णतः फ्री आहे. आता मी तुम्हाला पूर्ण ब्रेड पकोडा आणि आपली chutney दाखवून घेत आहे. तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.